अहमदाबाद विमान दुर्घटना प्रकरणी पवईचे वैमानिक सुमित सभरवाल यांचा देखील मृत्यू झालाय. आठ हजार तास विमान उडवण्याचा अनुभवही तोकडा ठरला. सभरवाल यांच्या मृत्यूनं निकटवर्तीयांमध्ये शोककळा पसरली आहे. अहमदाबाद दुर्घटनेतील वैमानिक सुमित सभरवाल यांच्या जाण्यानं जलवायू विहार इमारतीतील रहिवासी दुःखी असून आम्ही सुमित सभरवाल यांच्या दुःखात सहभागी आहोत, अशी प्रतिक्रिया सुमित सभरवाल यांच्या शेजाऱ्यांनी दिली आहे.
ये आज जो दुर्घटना हुई है, बड़ी बहुत बड़ा हादसा है ये हमारे देश के लिए, विश्व के लिए, हमारे जलवायु विहार के लिए और हमारे बिल्डिंग के लिए। हम लोग आप सारे बिल्डिंग के साथ में जो रहते हैं बहुत दुखी हैं और आज अभी हम इस हालत में नहीं हैं कि हम लोग कुछ भी किसी किसी भी चीज़ में बोल सकें। अभी हमारी हम लोग बिल्डिंग वाले सब फैमिली के साथ उनके ग्रीफ में साथ खड़े हैं। आपसे भी यही विनती है कि फैमिली को सपोर्ट कीजिए और उन्हें इस जो ग्रीफ चल रही उनके जो दुख भरे समय में उनका साथ दीजिए और उन्हें थोड़ा सा राहत दीजिए।
तर याच संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी कुणाल भोईटे यांच्याकडून. कुणाल, पवईचे वैमानिक सुमित सभरवाल यांचा मृत्यू झाला, त्यांच्या पश्चात त्यांचे अठ्ठ्याऐंशी वर्षीय वडील देखील आहे. वडिलांनी काही भावना व्यक्त केल्या आहेत का?
वडिलांनी प्रतिक्रिया जरी दिली नसली तरी सुद्धा जलवायू विहार जी इमारत आहे त्या इमारतीच्या बाहेरच सध्या उभा आहे आणि आपण पाहतोय या ठिकाणी आतमध्ये मीडियाला सोडलं जात नाहीये. वडिलांची काही प्रतिक्रिया आलेली नाहीये, मात्र जे शेजारी आहेत त्यांनी दुःख व्यक्त केलेलं आहे. या संपूर्ण घटनेमध्ये जे वैमानिक आहेत सुमित सभरवाल हे देखील होते आणि त्यांचा देखील या विमान दुर्घटनेत मृत्यू झाल्याची माहिती आहे. आपल्यासोबत काही नागरिक आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करण्याचा प्रयत्न करूया. ते आता माध्यमांसमोर बोलताना दिसत आहेत.
पहिल्यांदा मराठी
बस बस बस.
क्या डर रहा है? संजय सर, आपल्या सोसायटीचे रहिवासी होते आणि खूप प्रदीर्घ अनुभव होता त्यांना फ्लाइंगचा. आता त्यांची बहीण देखील या ठिकाणी दाखल झालेली आहे. काय जलवायू सोसायटी संदर्भात च्या वतीने तुम्ही सांगाल, सुमितजींच्या बाबत सांगाल, काय सांगाल?
कॅप्टन सुमित हे खूप वर्षापासून जलवायूमध्ये राहत आहे. ते त्यांच्या आई वडिलांसमेत तिथे राहत होते. स्वभावाने फारच मनमिळाऊ आणि चांगले ॲज अन इंडिव्हिज्युअल और पर्सनॅलिटी.
कॅप्टन म्हणून त्यांची सांगता तुमच्यासमोर आहेच. त्यांनी आठ हजार दोनशे तास फ्लाईंग केलेलं आहे आणि ते कमांडर होते या बोईंगवर. हे त्यांचं प्रोफेशन आणि त्यांची फ्लाईंग स्किल्स हे ॲप्टली इक्विव्हॅलंटली दाखवून देतात आणि त्याच्याबद्दल बोलण्यात काही गरज नाही. ते सोसायटीत फार जे जोपर्यंत राहिले तोपर्यंत कधीच काही इश्यू झालेला नाही, कधीच काही प्रॉब्लेम नाही. ते लोक लोक त्यांना ओळखायचे. काल सोसायटीला हे झालेलं बघून खूपच धक्का लागलेला आहे आणि त्यांना त्या घरी लोक भेटायला जात आहेत हे बघून त्यांची लोकप्रियता आपल्याला लक्षात येते.
सुमितजी,
सुमितजी यांचा स्वभाव कसा होता? बिल्डिंगमध्ये त्यांचा वावर कसा होता? इतर लोकांशी ते कसं वागायचे? एकंदरीत स्वभावाबद्दल सांगा.
ते अतिशय म्हणजे इंग्लिशमध्ये म्हणायचं तर हंबल किंवा सौम्य असे व्यक्ती होते. ते सर्वांना हसून नमस्कार करून बोलायचे. त्यांचे वडील हे स्वतःच डी जी सी ए मध्ये मोठ्या स्थानी ऑफिसर होते, तर त्यांना सुद्धा लोक खूप आदर करायचे आणि त्यांना इथे जी जलवायू जी एअरफोर्स आणि नेव्हल ऑफिसर्स सोसायटी होती त्याच्यात त्यांना सुद्धा राहायला स्थान मिळालं, त्यांना घर मिळालं, कारण त्यांचे नाते ॲव्हिएशनशी खूप सखोल आहे. त्यांची मुलं तर फ्लाय करतातच आहेत, आज कॅप्टन सुमित फ्लाय, पण त्यांचे भाचे वगैरे सुद्धा सक्रिय आहेत ॲव्हिएशनमध्ये. हे बघून खूपच मनाला त्रास होतो की हे त्यांच्याबद्दल घडावं.
एकूण ही सगळी घटना बघितली, पैसा तुम्ही पण एअरफोर्स मध्ये होता, फ्लाइंगशी तुमचा देखील संबंध आहे, कसं पाहता एकूण या घटनेसंदर्भात? अनेक शक्यता वेगवेगळ्या ज्या आहेत त्या व्यक्त केल्या जात आहेत. एकूण पै सुमितजींच्या फ्लाइंग बद्दल काय सांगाल? तुमचा काय अनुभव वाटतो, अनुभवातून काय सांगाल या सगळ्या त्यांच्या संदर्भात?
मला त्याच्या कमर्शियल फ्लाईंग बद्दल तसं काही माहीत नाही आहे, पण त्याच्याबद्दल कधीच काही कंप्लेंट आलेली दिसत नाही, कधीच काही प्रॉब्लेम नव्हता किंवा काही त्यांना काही डायरेक्टिव्ह वगैरे. त्याचं फ्लाईंग करिअर फारच स्मूथ आहे असं वाटतं.
आठ हजार दोनशे इतकं फ्लाइंग अवर्स आहे त्यांचं, याकडे कसं पाहता?
म्हणजे आठ हजार दोनशे तास जर तुम्ही म्हटलं तर डी जी सी एच्या रूलप्रमाणे वार्षिक आणि जे त्यांच्या फ्लाईंग त्यांना करावं लागतं रोजच्यामध्ये, ते त्यांचा दहा ते बारा वर्ष तरी फ्लाईंग स्मूथ फ्लाईंग झालेलं आहे असं लक्षात येतं आज.
आता सुमित च्या घरी कोण कोण आहे? वडील खूप वयस्कर आहेत, बहीण वगैरे आलेली आहे, काय नेमकी माहिती मिळाली?
आता सबरवाल फॅमिलीची एक गोष्ट आम्हाला लक्षात होती जेव्हा आम्ही इथे होतो तेव्हा, की त्यांची आई तीन वर्षापूर्वी वारली आणि मग सबरवाल साहेब म्हणजे सुमितचे वडील एकटेच आहेत आणि त्यांना तो मुलगा इतका चांगल्या प्रकारे सांभाळायचा की जेव्हा फ्लाईंग करत नव्हते तेव्हा त्यांना फिरायला घेऊन जायचा, त्याच्याबरोबर वॉक करायचा आणि सर्वांशी मनमिळाऊपणाने बोलायचे. आणि त्यांच्या वडील आणि मुलगा इथे राहत होते आणि मुलगीचं लग्न होऊन मुलगी दिल्लीला राहत होती. तर आता हे त्यांच्या तेवढ्या फॅमिलीची आम्हाला माहिती आहे.
ठीक है, ओके
साहेब, महत्वाचा हा विषय आहे की आता त्यांचा अंत्यविधी
नक्कीच ही जी प्रतिक्रिया आहे ही त्यांच्या शेजाऱ्यांची आहे की सुमित सबरवाल जे आहेत ते मनमिळाऊ होते, शांत स्वभावाचे होते आणि वडिलांप्रती त्यांचं खूप प्रेम होतं. अशा प्रकारची प्रतिक्रिया जी आहे ती आताच शेजारच्यांनी दिलेली आहे. या जलवायू विहारमध्ये अनेक वैमानिक आहेत, त्यांच्यापैकीच एक सुमित सबरवाल आहेत. आठशे तासाहून अधिकचा त्यांना म्हणजे अनुभव आहे की विमान फ्लाय करायचा. त्यांची मुलं देखील विमान फ्लाय करतात, त्यांचे भाचे देखील विमान फ्लाय करतात. अशा प्रकारची माहिती जी आहे ती या इमारतीत राहणाऱ्या रहिवाशांनी दिलेली आहे. अंकिता.
निश्चित निश्चित कुणाल, धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.